सध्या महाराष्ट्रात सर्वत्र गणेशोत्सवाचा उत्साह संचारला आहे. गेल्या 2 वर्षांच्या कोरोना काळानंतर यंदा हा सण मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा होत आहे. आज सकाळी घरोघरी आणि सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये लाडक्या बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. पुढील 11 दिवस चालणाऱ्या या उत्सवासाठी मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबादसह संपूर्ण महाराष्ट्रातील वातावरण गणेशमय झालं आहे. सार्वजनिक गणेश मंडळांनी आकर्षक सजावट आणि रोषणाई केली आहे. बाप्पाच्या आगमनासाठी भक्तगण आतुरतेने वाट पाहत होते. गणेश चतुर्थी हा सण नव्या सुरुवातीचं आणि अडथळे दूर करण्याचं प्रतीक मानला जातो. याच निमित्ताने बाप्पाला विविध फुलांचे हार आणि मोदकांचा नैवेद्य दाखवण्यात आला. आता पुढील 11 दिवस बाप्पाचं पूजन आणि आरती केली जाईल. उत्सवाच्या शेवटी अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाला निरोप दिला जाईल आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत त्याला निरोप दिला जाईल.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.